नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. काल दिल्लीमध्ये अभूतपूर्व गोंधळ झालेला आहे आणि आठ- दोनशे पन्नास खासदारांचा मोर्चा निवडणूक कार्यालयामध्ये गेला आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाविरुद्ध छेडलेला जंग आणि निवडणूक आयुक्तांना मागितलेली माहिती, निवडणूक आयुक्ताकडे मागितलेली माहिती योग्य पद्धतीनं देण्यास निवडणूक आयोग असमर्थ ठरलेला आहे आणि निवडणूक आयोगानं योग्य ती माहिती द्यावी यासाठी इंडिया आघाडीचे सर्व खासदार, जवळजवळ दोनशे पन्नास खासदार संसद भवनावर निघून निवडणूक भारतीय निवडणूक आयोग कार्यालयामध्ये कूच केली आणि सर्वत्र गोंधळ निर्माण झालेला आहे. आणि या खासदारांना तात्काळ दिल्लीच्या पोलिसांनी अटक करून त्यांना निवडणूक आय आयोगाच्या कार्यालयामध्ये जाण्यास परावृत्त केलं आणि एकच गोंधळ दिल्लीमध्ये माजलेला आहे. आणि लोकशाही वाचवण्यासाठी, राज्यघटना वाचवण्यासाठी, मतांची चोरी वाचवण्यासाठी मोठ्या संख्येनं खासदार हे निवडणूक कार्यालयाकडे कूच केली. विरोधी पक्षनेते राहुल गांधी असो, प्रियंका गांधी असो, अखिलेश यादव असो, तेलुगू देशम पार्टीचे काही खासदार, असा आता त्यांच्यावर काही गोष्टी अवलंबून आहेत. आणि पचा प्रचंड असं गदा गदारोळा, जवळजवळ दोनशे पन्नास खासदारांचा एक मोठं पाठिंबा राहुल गांधी यांना मिळाला आणि निवडणूक ही पारदर्शकपणे व्हावी, मॅनिप्युलेट निवडणूक होऊ नये आणि निवडणूक आयोगाकडे मागितलेली माहिती तात्काळ देणं आवश्यक असताना टालमटोल देण्याचा प्रकार आणि सरकारच्या हातचं पावलं निवडणूक अधिक निवडणूक आयुक्त होत आहे आणि त्याच्या निषेधार्थ संपूर्ण विरोधी पक्ष नेते, इंडिया आघाडीचे नेते यांचा अभूतपूर्व मोर्चा हा निवडणूक कार्यालयामध्ये गेला आणि पोलिसांनी त्यांना अटकाव केला, अटक केली. काही खासदार, महिला खासदार या बेशुद्ध पडल्या आणि भारतीय या देशामध्ये, भारतामध्ये प्रथमच अशी घटना घडली आणि सर्वत्र एकदम चर्चा झाली आणि ही लोकशाही आहे का ठोकशाही आहे, हुकुमशाहीचं प्रदर्शन यावेळेला दिसून आलेलं आहे. कारण या ठिकाणी लोकशाही वाचवण्यासाठी रास्त मागणी निवडणूक आयोगाकडे मागायला गेलेले खासदार आणि यांना अटक आणि त्यामुळे संपूर्ण देशात खळबळ माजली. असं असताना प्रिंट जे गोदी मीडिया आहे, मेनस्ट्रीम मीडिया आहे, हे या गोष्टीची दखल घेत नव्हते, त्यांनी घेतली नाही, ते इतरच गोष्टीकडं आपला लक्ष वेधत होते आणि या देशाची लोकशाही खतऱ्यामध्ये आलेली आहे आणि ह्याला जबाबदार जे मुख्य मीडिया आहे, गोदी मीडिया आहे, असं सर्वांचं मत झालेलं आहे. असं जरी असलं तरी क्रांतीची सुरुवात म्हणावी लागणार आहे. तर क्रांतीची सुरुवात ज्या वेळेला लोकसभेच्या खासदारांना देखील सरकार मानत नसेल, सरकार मनमानी करत असेल आणि अघोषित लोकशाही या ठिकाणी असेल आणि अघोषित आणीबाणी असेल आणि अशा वेळेला खासदार राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी, खडगे आणि अशा प्रकारे विरोधी पक्षाचे खासदार यांनी निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरुद्ध एल्गार उगारलेला आहे आणि संपूर्ण देश बांधवांना आव्हान केलेलं आहे की मतांची चोरी, या देशातील जो नागरिक आहे त्याला दिलेला मतांचा अधिकार आणि तो अधिकार हिणून करण्याचा काम भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी सरकार करते आहे आणि आपला अपयश झाकून टाकण्यासाठी अशा मॅनिप्युलेट निवडणुका लढवल्या जातात. विरोधकांना विरोधकांपासून मतदानाला परावृत्त करतात. हे बरोबर नाही, हे लोकशाहीला अत्यंत घातक आहे आणि या संदेश लोकशाहीमध्ये मतचोरी निवडणूक आयोग करताय हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम खासदार राहुल गांधी आणि त्यांच्या विरोधी पक्षाने केलेला आहे. आणि आता लोक या संदर्भात काय उत्तर देतात ते काही दिवसात दिसून येणार आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.